कोल्हापुरातील आंबेवाडी गावातील पूरग्रस्त निवारा केंद्रात राहत होते. आता पूर ओसरू लागल्यानं ते आपापल्या घरी परतलेत. अजूनही गावातील अनेक भागांमध्ये पुराचं पाणी साचलेलं आहे. त्यातच नळाला पिण्याचं पाणी आल्यानं महिला आणि पुरुष पुराच्या पाण्यातूनच वाट काढत पाणी भरतायत. तर याच परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्यातल्या पश्चिम भागातील पूर परिस्थिती हळूहळू ओसरू लागलेली आहे, त्याची दृश्य आपण बघू शकतो. या आंबेवाडी गावामध्ये जवळपास 5 ते 6 फूट इतकं पाणी होतं, पण आपण पाहतो की हे पाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे जनजीवन हे सुरळीत होताना दिसतंय. पण हे जनजीवन सुरळीत होत असताना कशा प्रकारची कसरत जी आहे ती करावी लागते आपल्याला दिसून येते. पाणी आपण पाहतो की जवळपास अजून 1 फुटावर आहे, तरी देखील लोकांना घरामध्ये येऊन स्वच्छता करावी लागते. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की एक महिला समोर दिसते, डोक्यावर तिच्या घागर आहे, नळाला पाणी आलेलं आहे, म्हणजे 1 फूट पाणी रस्त्यावर आहे आणि त्याच्यामध्ये नळाला पाणी आलेलं आहे. ते पाणी घेऊन घरामध्ये ती महिला घेऊन जाते. एकूणच आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागात म्हणजे पंचगंगा असेल किंवा तिच्या उपनद्या यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता, पण तो पूर आता ओसरलेला आहे. पण पूर्व भागामध्ये कृष्णेला फुगवटा आल्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांचं जनजीवन आता विस्कळीत झालेलं आहे. एकूणच आपण पाहतो की आंबेवाडी गावातली ही दृश्य बरंच काही बोलून जातात की पाणी घरात वापरण्यासाठी हवं आहे, पण नदीचं पाणी किंवा एक नाल्याचं पाणी हे वापरू शकत नाही. त्यामुळे आता आपण पाहतो की यातल्या ग्रामपंचायतीनं जे नळाला येणारं पाणी आहे ते सुरू केलेलं आहे. त्यामुळे लोक हे पाणी भरून आपलं घर जे विस्कटलेलं आहे ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहेत. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, Zee 24 तास, आंबेवाडी, Kolhapur.